आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. काँग्रेस अधिवेशन शताब्दी महोत्सवाला प्रारंभ. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या उपस्थितीत बेळगावात एकोणीसशे चोवीस साली झालेल्या काँग्रेस अधिवेशनाच्या शताब्दी महोत्सवाला उत्साहात प्रारंभ करण्यात आला आहे. देशभरातील वरिष्ठ काँग्रेस नेत्यांच्या उपस्थितीत या शताब्दी महोत्सवाला प्रारंभ झाला. गुरुवारी या कार्यक्रमासाठी अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे देखील उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. त्यांच्यासह अनेक मान्यवर मंडळींनी टिळकवाडी येथील वीर सौध येथे जाऊन कार्यक्रमात सहभाग घेतला. मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी डॉक्टर जी परमेश्वर, सतीश जारकीहोळी, लक्ष्मी हेब्बाळकर, के जी जॉर्ज, ईश्वर खांडरे आदी उपस्थित होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील काँग्रेसचे नेते नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, प्रणिती शिंदे आणि इतर मान्यवर देखील या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत. तसेच तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी हे देखील कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले आहेत. या बैठकीत डॉक्टर आंबेडकर यांच्या अपमानाचा मुद्दा लावून धरला जाईल आणि त्याचा पाठपुरावा केला जाईल. काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल, पक्षाचे माध्यम विभागाचे प्रमुख पवन खेरा आणि पक्षाचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत यापूर्वी यासंबंधी माहिती दिली आहे. या बैठकीत दोन ठराव मंजूर केले जातील असे देखील सांगण्यात आले आहे.
बिम्समध्ये आणखी एका बाळंतिणीचा मृत्यू. बेळगावातील बिम्स रुग्णालयात आणखी एका बाळंतिणीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. गोकाक तालुक्यातील कुंदर्गी गावातील पूजा नावाच्या महिलेला चोवीस डिसेंबर रोजी प्रसूतीसाठी बिम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. बुधवारी दुपारी तिने एका मुलाला जन्म दिला. त्यानंतर तिचा आकस्मिक मृत्यू झाला. अशा प्रकारे अचानक झालेल्या मृत्यूने कुटुंबियांमध्ये शोककळा पसरली आहे. संतप्त कुटुंबियांनी संताप व्यक्त केला असून या प्रकरणी एपीएमसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. मागील काही महिन्यात बाळंतिणीच्या मृत्यूवरून मोठे रणकंदन माजले आहे. विधानसभेच्या अधिवेशनात देखील हा मुद्दा उपस्थित झाला होता. त्यामुळे पुन्हा एकदा बिम्सचा गलथान कारभार चव्हाट्यावर आला आहे. काँग्रेस अधिवेशनाच्या पोस्टरवरून निर्माण झाला नवा वाद. काँग्रेसच्या बेळगाव अधिवेशनात पोस्टरवर प्रदर्शित करण्यात आलेल्या भारताच्या नकाशावरून देशभरात वातावरण तापले आहे. काँग्रेसच्या या वादग्रस्त पोस्टरमध्ये काश्मीरला पाकिस्तानचा भाग दाखवण्यात आल्याचा आरोप भाजपने केला आहे. भाजपच्या I T सेलचे प्रमुख अमित मालवीय म्हणाले की, बेळगावात सुरू असलेल्या कार्यक्रमात सोनिया गांधी, राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्यासोबत इतरही मान्यवर सहभागी झाले आहेत. यांच्या पोस्टरमध्ये भारताचा अर्धवट नकाशा दाखवण्यात आला आहे, ज्यामध्ये काश्मीर पाकिस्तानचा भाग असल्याचे दाखवण्यात आले आहे. कर्नाटकाच्या बेळगावात सुरू असलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनाच्या बॅनरमध्ये छापण्यात आलेल्या भारताच्या नकाशातून पाकव्याप्त काश्मीर आणि अक्साई चीनचे क्षेत्र गायब झाले आहे. याबाबत आता काँग्रेसने स्पष्टीकरण द्यावे अशी मागणी मालवीय यांनी केली आहे. भारतीय जनता पक्षाचे खासदार आणि कर्नाटकाचे माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्माई यांनी देखील काँग्रेसच्या या कार्यक्रमावर निशाणा साधला आहे. ते म्हणाले, या दोन वेगवेगळ्या काँग्रेस आहेत. सध्या अस्तित्वात असलेली ही जनताविरोधी आणि देशविरोधी काँग्रेस आहे आणि स्वातंत्र्य काळात असलेली ती राष्ट्रवादी काँग्रेस होती. या लोकांना उत्सव साजरा करण्याचा कोणताही नैतिक अधिकार नाही, असे ते म्हणाले आहेत. अपघातात शहीद झालेल्या जवानांना मुख्यमंत्र्यांनी वाहिली श्रद्धांजली. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी जम्मू काश्मीरमधील अपघातातील शहीद जवानांच्या पार्थिवांना अखेरची मानवंदना दिली. तसेच शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्याबद्दल शोक व्यक्त केला. शहीद जवान सुभेदार दयानंद तिरकन्नवर, महेश मरिगोंडा यांना बेळगाव येथील आर्मी वॉर मेमोरियल येथे पुष्पहार अर्पण करून मुख्यमंत्र्यांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधल्यानंतर मुख्यमंत्री म्हणाले की, सैनिकांचे जीवन आणि कारकीर्द खूप उच्च आणि महान आहे. आपल्या राज्यातील जवान अपघातात शहीद झालेले नजरेसमोर पाहणे खूप वेदनादायी आहे. चार जवानांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना त्यांनी केली. ते म्हणाले की, शहीद जवानांच्या कुटुंबियांच्या दुःखात मी व माझे मंत्रिमंडळ सहभागी आहे. त्याचबरोबर शहीद जवानांच्या कुटुंबियांना शासन नियमानुसार सर्वतोपरी मदत करेन असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. या अपघातात आमच्या राज्यातील चार जवान शहीद झाले आहेत. याबद्दल त्यांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना त्यांनी केली. गांधीजींच्या पुतळ्यांचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अनावरण.
बेळगावमध्ये एकोणीसशे चोवीस साली महात्मा गांधीजी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या काँग्रेस अधिवेशनाच्या शताब्दी महोत्सवाचा भाग म्हणून मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी आज गुरुवारी सकाळी टिळकवाडी येथील वीरसौध येथे महात्मा गांधीजींच्या पुतळ्याचे अनावरण करून त्यांना आदरांजली वाहिली. शताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने वीरसौध येथे निर्माण केलेल्या फोटो गॅलरीचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी निमंत्रित मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. स्वातंत्र्य सेनानी गंगाधरराव देशपांडे स्मारकाचे उद्घाटन. बेळगावमध्ये एकोणीसशे चोवीस साली महात्मा गांधीजी यांच्या अध्यक्षतेखाली झालेले काँग्रेस अधिवेशन यशस्वी करण्यात महत्त्वाची भूमिका निभावणारे स्वातंत्र्य सैनिक गंगाधरराव देशपांडे यांच्या रामतीर्थ नगर येथील स्मारकाचा उद्घाटन समारंभ गुरुवारी सकाळी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या हस्ते पार पडला. बेळगाव येथे एकोणीसशे चोवीस साली झालेल्या काँग्रेस अधिवेशनाच्या शताब्दी महोत्सवाचा भाग म्हणून या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील रामतीर्थ नगर येथे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी फीत कापून तसेच कोनशिलेचे अनावरण करून स्वातंत्र्य सेनानी गंगाधरराव देशपांडे यांच्या स्मारकाचे उद्घाटन केले. त्यानंतर त्यांच्या स्मारकातील देशपांडे यांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. तसेच येथील फोटो गॅलरीचे देखील निरीक्षण केले. या प्रसंगी त्यांच्या समवेत मंत्री H K Patil, M B Patil, H C Mahadevappa, Lakshmi Hebbalkar, Sharan Prakash Darshanpur, K H Muniyappa, काँग्रेसचे आमदार राजीव सेठ, विधान परिषद सदस्य चन्नराज हट्टीहोळी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. सी टी रवींच्या संदर्भातील प्रकरण आता सी I डीच्या हाती. विधान परिषद सदस्य सी टी रवी यांनी महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याने अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. या एकंदरीत प्रकरणाबाबत हिरेबागेवाडी पोलीस ठाण्यात दाखल झालेली दोन्ही प्रकरणे सरकारच्या सूचनेवरून बेळगाव पोलिसांनी अधिक तपासासाठी सी I डीकडे वर्ग केली आहेत. हलगा येथील सुवर्ण विधानसौधमध्ये कर्नाटक सरकारचे हिवाळी अधिवेशन पार पडले. अधिवेशनादरम्यान भाजपचे विधान परिषद सदस्य आमदार सी टी रवी यांनी मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्याबद्दल अपशब्द वापरले, त्यामुळे त्याचे पडसाद अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी उमटले. सी टी रवी विधान परिषद सभागृहाकडे जात असताना मंत्री हेब्बाळकर यांच्या समर्थकांनी त्यांची अडवणूक करून त्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी हेब्बाळकर यांनी सी टी रवी यांच्या विरोधात हिरेबागेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला होता. त्याच दिवशी सी टी रवी यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेचा निषेध करत आंदोलने छेडण्यात आली होती. शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार भक्तिभावाने साजरा. संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा व्रताचा महिना मानला जातो, त्यामुळे या महिन्यात धार्मिक उपक्रमांचे आचरण करण्यात येते. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे या महिन्यातील गुरुवार हा लक्ष्मीच्या व्रताचा दिवस मानला जातो, त्यामुळे विविध ठिकाणी मंदिरांमध्ये तसेच घरोघरी लक्ष्मीपूजनाचे आयोजन करण्यात येते.
शहर आणि परिसरात महिला वर्गाने शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार भक्तिभावाने साजरा केला. या दिवशी घरोघरी लक्ष्मीपूजन करण्यात आले. मात्र एकादशी असल्यामुळे नैवेद्य दाखवण्याची संधी मिळू शकली नाही. लक्ष्मीपूजन करण्यासाठी आवश्यक सामग्री खरेदी करण्यासाठी मागील दोन दिवस बाजारपेठेत गर्दी दिसून आली. फुले, फळे आणि इतर सामग्री खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत महिला वर्गाचा संचार दिसून येत होता.